स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत भरलेली शिमला मिरची. बेसन भरून शिमला मिरची तुम्ही नक्कीच बनवली असेल आणि नेहमी बनवत पण असाल, पण मला खात्री आहे अशा पद्धतीने तुम्ही शिमला मिरची कधीच बनवली नसेल. ही मिरची बनवताना मी स्टफिंगसाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं. यात मी बेसनाचा वापर जरासुद्धा केलेला नाही. ही मिरची पोळीसोबत, भाकरीसोबत आणि वरण भातासोबत सुद्धा खूप छान लागते. बऱ्याच जणांना शिमला मिरचीची भाजी आवडत नाही, पण या पद्धतीने तुम्ही जर बनवली तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी टेस्टी बनते. आपण सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. घेतली आहे मी 1 पाव शिमला मिरची. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. त्याला आता आपल्याला कट मारायचा आहे. असा कट मारून घ्यायचा आणि आतमध्ये जर खूप जास्त बिया असेल तर काढून टाका आणि कमी असेल तर राहू द्या. याला खूप कमी बिया आहेत. सर्व मिरच्या मी चिरून घेतल्या. खलबत्त्यामध्ये टाकते मी 2 हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा, 3 ते 4 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि याला थोडं कुटून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1/4 कप भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, तितकंच पाव वाटी म्हणजे 1/4 कप फरसाण. तुमच्याकडे फरसाण नसेल तर तुम्ही इथे शेवसुद्धा घेऊ शकता. 2 टीस्पून आपल्याला घ्यायची आहे सफेद तीळ. हे थोडंसं जाडसरच आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. याची मी पावडर नाही केली, थोडं जाडसरच ठेवलं. एका बाउलमध्ये मी हे काढून घेते. हा जाडसर कुटलेला हिरवी मिरचीचा ठेचा, अर्धा छोटा चमच ओवा, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, तुम्ही कमी जास्त करू शकता, पाव चमच हळद, थोडंसं आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडा लिंबू पिळा. चवीपुरतं मीठ जेवढं आवश्यक आहे तेवढं घाला. हे साहित्य थोडंसं मिक्स करून घेऊया. यात टाकते मी आता 2 टेबलस्पूनच्या जवळपास तेल आणि सर्वात शेवटी टाकू थोडीशी कोथिंबीर. हे सगळं पुन्हा मिक्स करून घेऊया.
हा झाला सर्व मसाला आपला स्टफिंगसाठी. सर्व मिरच्यांमध्ये हा मसाला आता भरून घ्यायचा. वाटल्यास थोडंसं आधी चमच्याने टाका, म्हणजे आतमध्ये जाईल व्यवस्थित. सर्व मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा. सर्व मिरच्यांमध्ये स्टफिंग भरल्यानंतर हा थोडा जो मसाला उरला आहे, हे थोडं स्टफिंग हे आपण नंतर वापरू. कढईमध्ये मी टाकते थोडंसं तेल. लो फ्लेमवर सर्व मिरच्या आता आपल्याला छान फ्राय करून घ्यायच्या आहे. गॅस कमी ठेवून याला आता शिजवून घेऊ. कढईवर ठेवते मी आता झाकण. मिरच्या थोड्याशा होऊ देऊ आणि नंतर याला उलटसुलट करायचं. 3 मिनिटांनंतर याला आता आपण उलटसुलट करून घेऊया. बघू शकाल आपण, छान अशी मस्त गोल्डन होत आली ही मिरची. सर्व मिरच्या मी एकदा उलट्या करून घेतल्या. आता हे उरलेलं जे स्टफिंग आहे ते यावर टाकून द्यायचं. पुन्हा थोडं झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याला वाफवून घेऊ. 2-3 मिनिट झाले, याच्यामध्ये छान वाफ भरल्या गेली, मिरच्या पण खालून झाल्या असेल व्यवस्थित. आता झाकण काढून बघूया. मिरच्या खालून पण छान झाल्या आहे. परत काय करते मी, थोड्या वेळ झाकण ठेवून गॅस बंद करते आणि 2-3 मिनिट असंच राहू देते. तयार झाल्या आपल्या शिमला मिरच्या. दोन्ही बाजूनी छान अगदी व्यवस्थित मस्त फ्राय झाल्या, बघू शकाल आपण. तर अशा पद्धतीने शिमला मिरची तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी खात्रीने सांगते, जी आपण फक्त बेसन भरून करतो ती तुम्ही नक्की विसरून जाल. याच पद्धतीने बनवाल. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.